नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा की middleclass जे लोक आहेत ते असं काही बिझनेस किंवा ह्या गोष्टींपासून एकदम परावृत्त असतात, लांब असतात. काहीतरी एक सिक्युरिटी पाहिजे, ठीक आहे, आणि पुढच्या पिढीची काळजी नाही, काय नाही काय नाही, पुढे काय होणार आहे हे त्यांना माहीत नसतं. त्यांच्या मुलांची फिकर त्यांना नसते की पुढची लिगसी कशी क्रिएट होईल. आणि त्याच्या अदर हँड साईडला अशा मोठ्या काही मारवाडी कम्युनिटीज किंवा मोठे असे काही परंपरागत आलेले व्यावसायिक आहेत ते त्यांच्या मुलांना कशा पद्धतीने अपब्रिंगिंग करतात ते फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ खूप, तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे आणि ह्या फायनान्शियल जर्नीचा आणि ह्या इंटरेस्टिंग गोष्टींचा आनंद घ्यायचा आहे. तर मित्रांनो सुरू करूया, ठीक आहे. तर मी काय सांगितलं की ही जी गोष्ट आहे ती फक्त आणि फक्त वन पर्सेंट लोकांना कळालेली आहे, ठीक आहे. तर ही एक सायकोलॉजिकल गेम आहे, ही मनी गेम आहे, ही फक्त आणि फक्त वन पर्सेंट लोकांना कळाली आहे. तुम्ही म्हणाल हे असं कसं, तर हे पुढे जाऊन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेलच. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या माहितीसाठी की आपला जो चॅनल आहे तो काही फायनान्शियल गोष्टी, काही अशा फायनान्शियलमधले काही फॅक्ट्स जे तुम्हाला इन जनरल कोणी सांगत नाही आणि ह्या विषयावर कोणी बोलायलाही तयार होत नाही, आणि खास करून middleclass तर अजिबात नाही, अजिबात. तर माझा हा जो चॅनल आहे ना हा बेसिकली थोड्याशा एक low to middleclass families आणि थोडासा middleclassसाठी आहे, ज्याचा इन्कम फार हेवी आहे, सॅलरीड का असे ना, आणि तो थोडासा अप्पर क्लासमध्ये येतो अशा लोकांसाठी नाही आहे, त्यांच्यासाठी वेगळी त्यांची दुनिया असू शकते. तर हे जे सामान्य आणि एक थोडासा लो इन्कम ग्रुप आहे तर अशा लोकांसाठीचे हे व्हिडिओज आहेत, इतरांनी काही त्याला कनेक्ट करण्याची आवश्यकता नाही, ठीक आहे. तर मित्रांनो होतंय काय बघा, मारवाडी फॅमिलीजमध्ये आहे ना लहानपणापासून काही गोष्टी त्यांच्या मनावर बिंबवल्या जातात. तर त्या गोष्टी काय आहेत, त्या गोष्टी काय आहेत, त्या धंद्याच्या गोष्टी आहेत. मुलगा थोडासा मोठा होत असतो ना तर त्याचा आईवडिलांनी सेटअप केलेला काही छोटा मोठा बिझनेस असतो, ठीक आहे, बिझनेस असतो, काही असू द्या, किराणाचं शॉप असू द्या, काही छोटं मोठं काही शॉप असू द्या. तर हे लोक काय करतात, ते मुलांना सुद्धा तिथे इंट्रोड्यूस करायला सुरुवात करतात की सुट्टी आली आहे, सॅटर्डे संडे आहे, ते थोडासा जाऊन बस, टाइमपास कर. तर त्याला त्या गोष्टी माहीत पडतात की नक्की हे काय असतं, म्हणजे बिझनेस काय असतो, त्याला स्वार्थ कळायला लागतो की ही वस्तू एवढ्याची असते, एवढ्याला विकायची असते वगैरे वगैरे, ठीक आहे. म्हणजे हे दहा पंधरा वयाच्या वयोगटात फार चांगल्या पद्धतीने त्यांना कळून येतं. आणि तुम्ही बघितलं असेल बऱ्यापैकी लहान लहान मुलंसुद्धा पोपटपंची असतात, ठीक आहे, आणि हे फार चांगल्या पद्धतीने करतात. अदर हँड साईडला जे middleclass families आहेत ना, ठीक आहे, त्यांचं इन इन्कम एकदम थोडासा सस्टेनेबल आहे, ते ते लहान मुलांना आहे ना काही गोष्टी अशा करायला लांब पाठवतात की हे तुझ्यासाठी नाही बेटा, मी तुझ्यासाठी समर्थ आहे, मी तुझ्यासाठी हे करणार आहे, मी तुला अशा कुठल्याही गोष्टींमध्ये टाकणार नाही की जिथं तुला त्रास होईल, बरोबर? तू अभ्यास कर, तुझा अभ्यासाचे दिवस आहेत आणि तुला फक्त आणि फक्त अभ्यासाकडे फोकस करायचं आहे. मग ना कुठला पार्ट टाईम जॉबसाठी त्याला पाठवतील ना दुसऱ्या काही ॲक्टिव्हिटीज करू देतील. धंद्याचा तर लांब लांबचा संबंध नाही, ठीक आहे ना. तिथे ऑलरेडीच लिगसीच आहे की हे एक रिस्क आहे आणि हे काही वाईट गोष्ट आहे, तर त्यामुळे त्यांचा तो विषय सोडूनच द्या की की त्याला काही ते धंदा पाणी शिकवतील किंवा त्याला छोट्या मोठ्या गोष्टी अशा शिकवतील की जो त्यातून ॲटलिस्ट अवेअर होईल की बिझनेस काय असतो, ठीक आहे. तर होतं कसं, middleclass व्यक्तींच्या मुलांवर कसे संस्कार होतात की मुलगा तुला शिकायचं आहे, तुला अभ्यास करायचा आहे, आणि तो खूप अभ्यास करतो, खूप अभ्यास करतो, एकदम चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो, टॉपर होतो, पण त्याला लाईफचं जे नॉलेज आहे ना ते झिरो. त्याला लाईफचं काही नॉलेज येत नाही, बिझनेसचं काही नॉलेज येत नाही. अशा पद्धतीने त्याची अपब्रिंगिंग होत असते. चांगल्या कॉलेजला चांगले मार्क्स, चांगली डिग्री, ठीक आहे, सगळं काही चांगलं. ज्यावेळी जॉबच्या मार्केटमध्ये जातो ना त्यावेळी पण तिथे घबरावट होते. गुलामीच मागायला जातोय, जॉब मागायला जातोय, आणि ही गुलाबी मागताना सुद्धा फार बऱ्याच वेळा भीती वाटत असते इंटरव्ह्यू देताना लोकांना की जाऊ कसा, बोलू काय, काय बोलतील मला. अरे तू गुलामीच मागायला चाललाय मित्रा, जा बिंदास जा, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे असतं. आणि तिथे गेल्यानंतर ते किती सर्वाईव्ह करतात तर ते डिपेंड ऑन त्यांच्या स्किल आणि ह्या गोष्टींवर, किती मेंटल प्रेशर सहन करू शकतात. अदर हँड साईडला हाच मुलगा जो एक लिगसी ठेवलेल्या बिझनेसमनकडून अपब्रिंगिंग झाली आहे त्याची, तो काय करतो, थोडा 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 बिझनेस शिकायला लागतो, ठीक आहे, थोडा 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 बिझनेस शिकायला लागतो आणि त्या पद्धतीने पुढे जाऊन एक असं एक प्रॉपर एक प्लॅनिंग बनवतो की कशा पद्धतीने माझं पुढचं भविष्य असलं पाहिजे, काय मी बिझनेस करू शकतो, मला फॅमिलीकडून काय मदत होईल, अशा पद्धतीने हे हळूहळू हळू जर्नी स्टार्ट होते. आता अदर हँड साईडला अजून एक तिसरी कॅटेगरी. आता आहे ना, ते काही लोक आहेत ना फार गरीब असतात, खा फार गरीब म्हणजे आहे ना आई वडील धुण्या भांड्याची कामं करतात किंवा मग एकदमच काही असं गौंडी काम करतील, एकदम छोटी मोठी कामं करतात. आणि त्यांची जी मुलं आहेत ना त्यांना काही पैशांची नीड भासते, तर मग आई वडील ना इलाजाने, त्यांना इच्छा नसते की त्यांनी कुठं जाऊन काम करावं, कुठं जाऊन काहीतरी थोडंसं पार्ट टाईम करावं, सुट्टी आली काही काम करावं, ते तिथं जाऊन काम करतात, त्या मोठ्या लोकांच्या सानिध्यात राहतात, ठीक आहे. की तो जो सेठ आहे तो त्याला काही काम सांगतो, छोटा मुलगा येतोय मदतीला, दिवाळीचा सीझन आहे, काही अजून सुट्ट्या आहेत, तर मग तो मदतीला येतोय, पार्ट टाईम काही काम करतोय, तर तो काय करतोय, मोठ्या लोकांना ऑब्झर्व करतोय, धंदा काय तो हळूहळू समजतोय.
स्वार्थ त्याला हळूहळू समजायला लागतोय. आणि ज्यावेळी हा स्वार्थ समजतोय, धंदा समजतोय, तर तो पण आता त्याला माहिती आहे ना माझं चांगलं एज्युकेशन आहे, ना मला काही फायनान्शियल बॅकग्राऊंड आहे, ना मला फार मोठा धंदा करण्यासाठी काही आहे. तर तो असं काही स्किलफुल गोष्टी शिकतो. कुणाकडे फॅब्रिकेशनच्या इथे कामाला लाग, कुठे बिल्डरच्या इथे पाणी मारायला कामाला जातोय, कोणी अजून काही करतोय, कुठे एखाद्या दुकानात कामाला जातोय, त्याच्याकडून काही शिकतोय. तर मग हा पण आहे ना त्याचे प्लॅनिंग तसे करायला सुरुवात करतो की मी पण मोठा झाल्यावर मी एखादं फॅब्रिकेशनचं दुकान टाकेल, मी एखादं ग कन्स्ट्रक्शन करायला घेईल, मी जरी आत्ता पाणी मारतोय तर पुढे जाऊन मी एखादं ग घर छोटं मोठं बांधायला घेईल, छोटे मोठे कामं करेल. त्यानंतरून एखादं सपोज एखाद्या काही दुकानात कामाला जातोय तर मी वस्तू विकेल, माझं पण एक दुकान असेल. तर त्याचं जे गणित आहे ना ते पुढच्या हिशोबाने चालायला लागतं की मी पण असं करू शकतो आणि होईल, मला करायचं आहे. पण अदर हँड साईडला जो मिडल क्लास आहे ना, ज्याचं इन्कम व्यवस्थित आहे, सस्टेनेबल आहे, त्याच्या मुलाचं काय होतंय गडबड, बेटा तुला कुठं काय करायचं नाही ना काम ना धंदा, तू अभ्यास कर, बरोबर. तर ते जे अभ्यासाचं आणि ह्याचं प्रेशर, ह्याच्या पायीच तो चष्मा लावून मस्त अशा पद्धतीचं ते बघितलं असतील मिडल क्लास मुलं, तर हे करतात. आणि बाप पण सांगतो मी तुझ्यासाठी समर्थ आहे, पण त्यांच्या हे नाही लक्षात येत की मुलाला तुम्ही अपंग बनवले, तुम्हाला माहितीच नाही त्याला करायचं काय आहे आणि त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी ज्या स्किल महत्त्वाच्या आहेत, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, त्या तुम्ही त्याला दिल्याच नाहीत. त्याला दिले भीती, प्रेशर, बेटा तुझं कसं व्हायचं, अभ्यास नाही केला तर काय होणार, तू त्या जॉबच्या मार्केटमधून आऊट होणार, तुला आता काही मोठ्या गोष्टी कराव्या लागतील, अभ्यास करावा लागेल, मग तुला हाय कॉलेज भेटेल, मग तुला इथे जॉब भेटेल, ओके. मग तुम्ही त्याला लाईफ लॉंग त्याची पण पिढी बर्बाद करणार, पुढची पण त्याची पिढी तो त्याच सेम अपब्रिंगिंग झाले त्याचं, तेच संस्कार आहेत, तो पण त्याची पुढची पिढी बर्बाद करणार. त्यामुळे हे जे मिडल क्लास राहतात ना, हे ह्याचं हेच रिझन आहे. आणि हे फक्त वन पर्सेंट लोकांना कळालेलं आहे की हे आपल्या मुलाला कशा पद्धतीने वाढवायचं. काहींचं नाईलाजाने ते वाढले गेलेत, नाईलाजाने. मग आता बऱ्याच वेळा बघतो की एखादा स्कूलचा टॉपर असतो आणि त्याच शाळेतला कॉलेजचा एक बॅक बेंचर असतो, ओके, फायनान्शियली डिस्टर्ब असतो, फायनान्शियली गरीब असतो. मग आपल्याला आश्चर्य होतं की भावा तू तर फार तुझे वांदे होते बऱ्याचशा गोष्टींचे, तुला फायनान्शियली ट्रबल होता, क तुझं एज्युकेशन चांगलं नाही झालं, मग तू एवढा मोठा बिझनेसमॅन कसा झाला? तर मित्रांनो त्याला घडवलं आहे लाईफने, ओके, लाईफने घडवलं आहे त्याला. आणि असंच हे ज्या गोष्टी जोपर्यंत मिडल क्लास फॅमिलीजला, मिडल क्लास पालकांना कळत नाही ना मित्रांनो, तोपर्यंत नाही होणार आहे. तर I hope काहीतरी लर्निंग झाली असेल. फार मी एकदम मार्मिक सांगतो, मी फार ॲग्रेसिव्हली पण नाही बोलत, पण या गोष्टी आहेत, चालू आहेत. Middle class families, middle class अशाच ट्रॅपमध्ये अडकत राहील आणि असंच सगळं काही होईल. तो धंदा पाण्याचा विचार नाही करणार, तो कुठेतरी सिक्युअर जॉब मिळतोय का, कुठं काही हक्काने दोन रुपयाचं गुलामी मिळते का? तर ही या गोष्टी सोडा, थोडंसं एंटरप्रिन्युअर बना. काही गोष्टी छोट्या छोट्या सुरुवात का होईना सुरुवात करा. काही पण असू द्या, काही पण तुमच्या स्किलला थोडंसं अपग्रेड करा. असंच एक स्किल शिकवतो मी मित्रांनो. इंटरेस्टेड असाल, इथपर्यंत आलाय, I hope तुम्ही फार काही करण्यासाठी इच्छुक असाल लाईफच्या जर्नीमध्ये, तर मी शिकवतोय. लिंक चेकआउट करा आणि पुढची जर्नी आपण सुखकर करूया. Thank you.